नमस्कार मित्रांनो, 200हून अधिक हिंदी आणि मराठी इतर भाषेतील चित्रपटांमध्ये काम करणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीने नुकताच या जगाचा निरोप घेतलाय. चला तर पाहूयात कोण आहेत त्या अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेत्री आणि शास्त्रीय नृत्यांगना बेला बोस यांनी या जगाचा निरोप घेतलेला असून त्यांनी जय संतोषी माँ, जीने का राह, शिखर या चित्रपटात काम करून प्रसिद्धी मिळवली होती. बेला बोस यांना गुरुदत्त यांच्या सौतेला भाई या चित्रपटातून मोठा ब्रेक मिळाला होता. त्यावेळी त्या केवळ 17 वर्षाच्या होत्या. बेला बोस यांनी बंगाली नाटकांमध्येही काम केले. त्यांनी खलनायकी भूमिकाही ताकदीने निभावलेल्या होत्या. त्या मणिपुरी नृत्यात पारंगत होत्या. अभिनेत्री बेला बोस यांनी अभिनेते आशिष कुमार सेनगुप्ता यांच्याशी प्रेमविवाह केला होता. त्यांना मंजुश्री आणि अमित नावाचा एक मुलगा आणि एक मुलगी आहे. अभिनेत्री बेला बोस यांनी वयाच्या 79व्या वर्षी राहत्या घरी या जगाचा निरोप घेतला. त्यांनी 1950 ते 1980 या काळात अनेक चित्रपटात उत्तम भूमिका साकारल्या. त्यांच्या अचानक जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री बेला बोस यांना भावपूर्ण श्रद्धांजली.